ओम नगद नारायणाय नमः. ओम नगद नारायणाय नमः. ओम शांती शांती शांती. जगी आपण आपणास अनोळखी, जगी आपण आपणास अनोळखी, स्वधर्म जाणितो मिरवी शेखी, स्वधर्म जाणितो मिरवी शेखी, परी आपुल्या अंतरी न देखी पाखंडी. या जगामध्ये माऊली यशस्वी पुरुष आणि अयशस्वी पुरुष, ज्ञानी आणि अज्ञानी, जगजेता आणि पराजित, अथवा बलशाली अथवा बलहीन, शक्तिशाली अथवा शक्तिहीन, ही दोन अंतर जी दिसतात, या दोघांमध्ये मूलभूत फरक असा काय आहे? दोघांमध्ये फरक एकच असतो की जो स्वतःला जाणतो ना तो जगजेता असतो, जो स्वतःला ओळखतो ना तो यशस्वी असतो, जो स्वतःला ओळखतो ना तो ज्ञानी असतो, जो स्वतःला ओळखतो ना तो शक्तिशाली असतो. म्हणून शक्तिहीन आणि शक्तिशाली आपण कोण आहोत, आपण स्वतःला ओळखतो का? जी माणसं जगामध्ये स्वतःला ओळखतात ना माऊली, ती जगामध्ये अपयशी कधीच नसतात. ज्यांना स्वतः ते त्यांच्या आतमध्ये कोण राहतं, त्याच्या आत हृदयामध्ये कोण निवास करतंय, त्याच्या अंतकरण कोणत्या आध्यात्मिक महापुरुषानं भारलेलं आहे, हे ज्याला माहिती आहे ना तो अनंत ज्ञानी, अनंत शक्तिशाली आणि अनंत बलशाली. कारण या सृष्टीचा करता करविता महात्मा नगद नारायण त्याच्या या सृष्टीचे शक्ती स्वरूप त्याच्यामध्ये तो त्याचं प्रतिबिंब त्याच्या हृदयामध्ये तिथे निवास करत असतं. आणि त्याची शक्ती ज्याला स्वतःला माहिती आहे की माझ्या हृदयामध्ये, माझ्या पाठीशी, माझ्या शरीरामध्ये माझा महात्मा राहतो, माझी नगद शक्ती राहते, माझा विठ्ठल राहतो, तो व्यक्ती या जगामध्ये अतिशय म्हणजे अतिशय यशस्वी असा महापुरुष बनतो.
आणि आपण आपणास अनोळखी आहेत. आपण आहे ना 99% माऊली आपण आपल्याला ओळखलंच नसतो आणि आपण सगळ्यांना ओळखण्यासाठी रात्रंदिवस संघर्ष करतो. जगाच्या अभ्यासासाठी ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, आपलं संपूर्ण सगळी शक्ती आपण इतरांना जाणण्यासाठी वापरतो. आणि शेवटी अतृप्त झाल्यानंतर अरे पुन्हा नंतर शेवट येतो आणि तरी त्याला कळत नाही की खरा नगद नारायण माझ्या अंतकरणामध्ये, माझ्या हृदयामध्ये होता. आणि तेव्हा कळत नाही म्हणून व्यक्तीनं जर खरंच यशस्वी व्हायचं असेल, खरंच ज्ञानी व्हायचं असेल तर पाखंड सोडून द्यावं लागेल, ढोंग सोडून द्यावं लागेल. तुम्हाला असं वाटतं ना मला जगामधल्या खूप मोठ्या गोष्टी कळतात. तुम्हाला जेवढ्या गोष्टी कळतात ना त्यापेक्षा अनंत गोष्टी तुम्हाला कळत नसतात, एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्हाला तुमची उडी 4 फूट जाते, 6 फूट जाते का 10 फूट जाते याचं ज्ञान नसतं. म्हणजे तुमच्याच क्षमता तुम्हाला माहिती नसतात आणि तुम्ही जगाच्या शक्ती मोजण्यासाठी निघालेले असतात. आणि म्हणून जगी आपण आपणास अनोळखी, जगी आपण आपणास अनोळखी, स्वधर्म जाणी तो मिरवी सेखी. अरे तू काय जाणतो स्वतःला? स्वतःला ओळखलं नाहीस आणि सगळ्यांना सांगतो की माझा स्वधर्म कळाला. स्वधर्म कळाला म्हणजे काय कळालं? स्वधर्म कळाला म्हणजे तो नैसर्गिकरित्या त्याच्या अंतकरणामध्ये कोण शक्ती आहे हे ज्याला कळालं त्याला स्वधर्म कळाला. स्वधर्म कळाला म्हणजे काय? स्वधर्म कळाला म्हणजे तुमच्यामध्ये असणारे गुण, तुमच्यामध्ये असणारं ज्ञान, तुमच्यामध्ये वास करत असलेली शक्ती, तुमच्यामध्ये असणारं बल, या सर्व गोष्टींचा इत्यंभूत म्हणजे ज्याला विशेष, ज्याला म्हणू आपण सूक्ष्मात सूक्ष्म अशी सुद्धा गोष्ट तुमच्यामधली तुम्हाला ठाऊक असेल तर तुम्हाला तुमचा स्वधर्म कळतो, कळाला असे म्हणता येईल. आणि ज्याला स्वधर्म कळाला तो अनंत ज्ञानी, ज्याला स्वधर्म कळाला तो अनंत शक्तिशाली, आणि ज्याला स्वधर्म कळाला तो जितेंद्रिय. जितेंद्रिय म्हणजे त्यांनी स्वतःच्या इंद्रियावर खरंच तो नियंत्रण मिळवू शकतो आणि महात्मा नगद नारायण महाराजांच्या भक्तीस प्राप्त होऊ शकतो. मंडळी, जर खरंच जगाचा अभ्यास करण्यापेक्षा जरा स्वतःकडे, स्वतःच्या आतमध्ये एकदा डोळे बघायला दिलेत. बाह्य जग म्हणून केवळ बाह्य जगच पाहू नका. डोळे बंद करा, अंतर्जगत पहा. पूर्ण ज्ञानेंद्रिय, पूर्ण मन तुमच्या आतमध्ये, तुमच्या आतल्या शक्ती काय आहेत या ओळखा. आणि मग जगामध्ये तुमचा जो कीर्तिसंपन्न, नाव संपन्न, तुमच्या मनामध्ये ज्या ज्या इच्छा येतील त्या महात्मा नगद नारायण महाराज पूर्ण केल्याशिवाय राहणार नाहीत. कारण तुम्ही त्यावेळी स्वधर्म जाणला असेल आणि तुम्ही सत्यवादी असाल. महात्मा नगद नारायण भगवान की जय.